पण परिस्थिती बदलू शकत नाही. आपण ज्या ठिकाणी कामाला आहोत ते कामाचं ठिकाण आपल्याला बदलता येणार नाही, प्रवास टाळता येणार नाही, गर्दी इन्फेक्शन टाळता येणार नाही, डॉक्टरांच्या तपासण्या टाळता येणार नाही, बॉस बदलता येणार नाही, घरची मुलं आणि बायको पण बदलता येणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
<laughs> यासाठी बदलायला पाहिजे मला. परिस्थिती बदलणार नाहीये, मनस्थिती जर बदलली तर आपण या सगळ्यांवर मात करून पुढे जाऊ शकतो. आज माझे मुंबई पुण्यामधले पेशंट आहेत, नाशिकमधले पेशंट आहेत, गोव्यामधले पेशंट आहेत, फास्ट लाईफला सामोरे जाणारे पेशंट आहेत, परंतु त्यांना सुद्धा युक्तीने जर आपण चिकित्सा सांगितली तर त्यांना या लाईफस्टाईलमध्ये बदल करता येतो. आणि आज अनेक पेशंट पण नाही आहेत, अनेक श्रोते, अनेक प्रेक्षक जे आहेत हे त्यांनी त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये जे बदल केलेले आहेत, आहार, विहार आणि ब्रह्मचर्य, निद्रा, या चार गोष्टी जर आपण, तीन चार गोष्टी जर आपण नीट ठेवल्या त्यांच्या, तर औषधांची गरजच नाहीये. आणि तुमच्या लाईफस्टाईल मधले थोडेसे बदल करा, काही विशेष बदल करण्याची गरज नाहीये आणि तुम्हाला भारतीय जीवनशैली वापरता येऊ शकते.